तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. अंबरनाथ जय हिंद कोऑपरेटिव्ह बँक.
अंबरनाथमधील काँग्रेसचे माजी शहराध्यक्ष प्रदीप पाटील यांनी लोकसभा निवडणुकीत पक्षविरोधी काम केल्याचं तसेच काँग्रेस पक्षात नसल्याने सुद्धा बळजबरीने पंधरा ऑगस्टला काँग्रेस मुख्यालयात ध्वजारोहण केल्याने सहा वर्षांसाठी त्यांचं निलंबन झाल्याची माहिती नवनिर्वाचित अध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांनी पत्रकार परिषद घेऊन दिली आहे. प्रदीप पाटील हे एकोणीसशे पंच्याण्णव पासून अंबरनाथ नगरपालिकेचे नगरसेवक असून माजी विरोधी पक्षनेते सुद्धा राहिले आहेत. अंबरनाथ शहरात प्रदीप पाटील यांनी मागील अनेक वर्षे काँग्रेसची एक हाती धुरा सांभाळली होती. लोकसभा निवडणुकीत राजकीय दबावाखाली मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शिवसेनेत प्रवेश केला होता. तसंच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांना अंबरनाथ शहरातून मताधिक्य मिळवून देण्यासाठी त्यांनी मोठे प्रयत्न केले होते. असे असताना प्रदीप पाटील यांनी पंधरा ऑगस्ट रोजी काँग्रेस मुख्यालयावर बळजबरीने ध्वजारोहण केल्याने त्याची तक्रार काँग्रेसच्या वरिष्ठांकडे केल्याने प्रदीप पाटलांवर अखेर सहा वर्षांसाठी निलंबनाची कारवाई करण्यात आल्याची माहिती वर्तमान शहराध्यक्ष कृष्णा रसाळ पाटील यांनी दिली आहे.
माननीय प्रदेशाध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या आदेशानुसार जिल्हाध्यक्ष दयानंदजी चोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली काल जे पंधरा ऑगस्टचा इंदिरा भवनची इथं जी घटना घडली ते शिंदे गटाच्या लोकांनी तिथे झेंडा फडकवला आणि त्यांचं झेंडावंदन करण्याचा कार्यक्रम हा त्यांचा हक्क नसून अंबरनाथ शहर ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष या नात्याने मला प्रदेशाने पत्र दिलं होतं की तुम्ही झेंडावंदन करा तिथे, आणि त्या आदेशाचं त्यांनी पालन न करता काँग्रेस भवन इंदिरा भवन ही जागा माझ्या बापाची आहे, हे इथं मी झेंडा फ फडकवणार, इथे कोणाला मी येऊन देणार नाही, असं त्यांनी जे पोलीस स्टेशनमध्ये स्टेटमेंट केलं होतं त्या स्टेटमेंटला आम्ही उत्तर देऊ शकलो असतो, पण तरीही आम्ही शांत राहिलो आणि आम्ही त्याच्या सगळ्या तक्रारी आम्ही प्रदेशामध्ये कळवल्या आणि त्यांचं निलंबन आज घडून आलं. हे निलंबन झालं आहे ते सहा वर्षासाठी झालं आहे आणि हे प्रदीप नानाभाऊ पाटील माजी शहर अध्यक्ष काँग्रेस यांनी लोकसभेमध्ये शिंदे गटामध्ये जो प्रवेश केला होता त्या प्रवेशाच्या अनुषंगाने त्यांना कोणताही हक्क लाभत नाही इंदिरा भवनचं झेंडावंदन करण्यासाठी. असं असतानासुद्धा त्यांनी इंदिरा भवनचं झेंडावंदन केलं आणि हे पक्षविरोधी कारवाई केली असं आम्ही तक्रारी केल्यावरती आणि त्या तक्रारीची दखल घेण्यात आली माननीय नानाभाऊ पटोले साहेबांनी, यासाठी त्यांचं सहा वर्षासाठी निलंबन केलेलं आहे.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, अंबरनाथ.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर, साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है। है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights nine zero zero four three five seven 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 two seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
Jiya's multispeciality and maternity hospital हे अंबरनाथ वेस्टला फातिमा हायस्कूलजवळ लि लोकेटेड आहे. हे हॉस्पिटल पूर्णपणे कॅशलेस आहे व N A B H accredited आहे. या हॉस्पिटलमध्ये सुसज्ज अशा I C U सुविधा आहेत. तसेच इथे ओ टीमध्ये आपल्याकडे लेझर, लॅब तसेच जनरल सर्जरी होतात. आपल्याकडे गायनॅक आणि गायनॅक ऑपरेटिव्ह सगळे होतात. त्याचबरोबर आपल्याकडे पिडियाट्रिशियन, बालरोगतज्ञ, तसेच आपल्याकडे फिजिशियन, त्याचप्रमाणे आपल्याकडे फिजिओथेरपिस्ट, कॉस्मेटॉलॉजिस्ट, आपल्याकडे स्किन स्पेशलिस्ट हे सुद्धा अवेलेबल आहेत.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल जे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे, हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका.
तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.